नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती पोर्टलमार्फत एक नवीन योजना सुरू झालेली आहे. तर या योजनेमध्ये पाहू शकता की jee neet परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पुस्तक संच वाटप योजना सुरू झाली आहे. तर आठ हजारापेक्षा अधिक लाभार्थ्यांना ही योजना मिळणार आहे. तर या योजनेची संपूर्ण माहिती व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात आला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सदरच्या योजनेकरता ऑनलाईन अर्ज कसा करायचा या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी आवश्यक पात्रता पाहून घ्यायची आहे. या यापूर्वीचा व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देण्यात आलेला आहे. तर यामध्ये परिपत्रक आणि रजिस्ट्रेशन लिंक अशा प्रकारे देण्यात आलेला आहे. तर यावर्षी जे विद्यार्थी दहावीची परीक्षा उत्तीर्ण झाले, ज्यांनी विज्ञान शाखेमध्ये प्रवेश घेतलेला आहे, अशाच विद्यार्थ्यांना हे रजिस्ट्रेशन करता येणार आहेत. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे यामध्ये अंडरटेकिंग देखील आहे. तुम्ही यापूर्वी महाज्योती च्या अंतर्गत इतर कुठल्या योजनेचा लाभ घेतला असेल का, तर असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. या संदर्भात आपण अधिकृत माहिती सुद्धा घेत आहोत. या संदर्भात अपडेट लवकरच आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे सर्वप्रथम रजिस्ट्रेशन करण्यासाठी रजिस्ट्रेशन लिंक या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे आल्यानंतर सर्वप्रथम तुमचा मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. सबमिट या टॅबवर मोबाईल नंबर टाईप करून तुम्हाला क्लिक करायचा आहे. सबमिट या टॅबवर क्लिक केल्यानंतर ओ टी पी तुमच्या मोबाईलमध्ये पाठवला जाईल. ओ टी पी टाईप करून पुन्हा सबमिट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे रजिस्ट्रेशनसाठीचं पेज तुम्हाला पाहायला मिळेल. एकूण तीन स्टेपमध्ये फॉर्म भरायचा आहे. पर्सनल डिटेल, त्यानंतर क्वालिफिकेशन आणि डॉक्युमेंट. सर्वप्रथम तुम्हाला कोणता पुस्तक संच हवा आहे, जेई किंवा नीट यापैकी हवा आहे, तर यापैकी एक ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. दोन्हीही ऑप्शन निवडता येत नाहीये. त्यानंतर तुमचं पूर्ण नाव, यामध्ये पहिलं नाव, त्यानंतर मधलं नाव आणि आडनाव अशी नावं यामध्ये दहावीच्या सर्टिफिकेटवर जशी आहे तशी टाईप करायची आहेत. त्यानंतर तुमच्या पालकांचं नाव पूर्ण टाईप करायचं आहे. त्यानंतर जेंडर या टॅबवर क्लिक करून जेंडर निवडायचं आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ या टॅबवर क्लिक करून पॉपअप विंडोमधून दिवस, महिना आणि वार, तर अशा प्रकारे जन्मतारीख निवडायची आहे. त्यानंतर तुम्ही अनाथ आहात का, असेल तर संपूर्ण डिटेल टाईप करावे लागेल, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. याचबरोबर तुम्ही दिव्यांग आहात का, तुम्हाला कुठली डिझॅबिलिटी आहे का, असेल तर येस म्हणून डिटेल टाईप करावं लागेल, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. नो ऑप्शन निवडल्यानंतर येथे तुम्हाला इतर जे ऑप्शन आहेत ते निवडण्यासाठी येत नाही. त्यानंतर खाली कॅटेगरी डिटेल, तर लक्षात घ्या सदरची योजना फक्त पाहू शकता की O B C, V J, N T B, N T C, N T D आणि एस बी सी या प्रवर्गातील आहे. तुम्हाला याची कॅटेगरी निवडायची आहे. कॅटेगरी निवडून झाल्यानंतर याच्या अंतर्गत येणारी कास्ट येणाऱ्या विंडोमधून तुम्हाला निवडायची आहे. कास्ट निवडून झाल्यानंतर तुम्ही इन्कम ग्रुपमध्ये नॉन क्रिमिनल अंतर्गत येता की क्रिमिनल अंतर्गत येता यापैकी एक ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. यानंतर तुमचा आधार नंबर टाईप करायचा आहे. नॅशनॅलिटी इंडियन येथे आल्याचं पाहायला मिळेल. डोमासाईल या ठिकाणी जो जिल्हा आहे तो जिल्हा निवडायचा आहे तुमचा. त्यानंतर महाराष्ट्र पुढे आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर पाहू शकता की रेसिडेंट टाईप यामध्ये पाहू शकता की अर्बन आणि रुरल यापैकी तुम्ही शहरी भागात असाल तर अर्बन येईल आणि ग्रामीण भागामध्ये राहत असाल तर रुरल हा ऑप्शन तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा प्रेझेंट ॲड्रेस न चुकता टाईप करायचा आहे. यामध्ये डिस्ट्रिक्ट या टॅबवर क्लिक करून तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर तर खाली तहसील या टॅबवर क्लिक करून तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडून झाल्यानंतर विलेज, त्यानंतर house number, ward number, road आणि पिनकोड ही संपूर्ण माहिती टाईप करायची आहे. संपूर्ण माहिती टाईप केल्यानंतर येथे अंडरटेकिंग बॉक्स आहे दोन्ही ठिकाणी, म्हणजेच परमनंट आणि कायमस्वरूपी ॲड्रेस एकच असेल तर या बॉक्सवर टिक करायचा आहे. खाली ॲड्रेस टाईप करावी लागत नाही. जर ॲड्रेस वेगवेगळे असतील तर तुम्ही दोन्ही ॲड्रेस देऊ शकता. यानंतर पाहू शकता की अल्टरनेट मोबाईल नंबर तुम्हाला द्यायचा असेल तर देऊ शकता. त्यानंतर ईमेल I D तुमचा वर्किंगमध्ये आहे तो द्यायचा आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर क्लिक केल्यानंतर दहावीची डिटेल टाकण्यासाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या शाळेचं नाव पाहू शकता, name and place of school तुम्हाला इथे टाईप करायचं आहे. त्यानंतर बोर्ड जे आहे, स्टेट बोर्ड असेल, सी बी एस ई असेल किंवा जे बोर्ड असेल ते इथे तुम्हाला टाईप करायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट पासिंग इयर, फक्त दोन हजार चोवीसमध्ये जे विद्यार्थी दहावीची परीक्षा उत्तीर्ण झाले अशा विद्यार्थ्यांसाठी ही योजना आहे, त्यामुळे इयर दोन हजार चोवीस निवडायचं आहे. एकूण किती गुण मिळाले ते तुम्हाला येथे पर्सेंटेजमध्ये टाईप करायचे आहेत. मार्क टाईप करून झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर क्लिक केल्यानंतर डॉक्युमेंट अपलोडसाठीचं पेज ओपन होईल. तर येथे तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करावे लागणार आहे. तर सर्वप्रथम पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. सर्व जे डॉक्युमेंट आहेत ते दोनशे के बीच्या आतमध्ये असले पाहिजेत, याची सर्व कॅन्डिडेटने नोंद घ्यायची आहे. त्यानंतर तुमची सही देखील अपलोड करायची आहे. त्यानंतर तुमचा आधार कार्ड दोन्ही साईडने लागणार आहे, ते तुम्हाला स्कॅन करून अपलोड करायचं आहे. कास्ट सर्टिफिकेट रिझर्व्ह कॅटेगरीसाठी, त्यानंतर नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर दहावीचं मार्कशीट किंवा बोर्ड सर्टिफिकेट दोघांपैकी एक, अकरावी बोनाफाईड सर्टिफिकेट ज्याच्यावर विज्ञान शाखेचा उल्लेख असला पाहिजे. त्यानंतर अकरावी ॲडमिशन रिसिप्ट देखील त्यांनी मागितलेली आहे. त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट, अशा प्रकारे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंट अपलोड करून झाल्यानंतर आणि येथे शेवटला डिक्लेरेशन देण्यात आलं आहे. तुम्ही यापूर्वी कुठल्याही महाज्योती योजनेअंतर्गत बेनिफिट्स घेतलेला आहात का, अशा संदर्भात देखील माहिती मिळेल येथे देण्यात आली आहे. तर याची संपूर्ण माहिती वाचूनच तुम्हाला फायनल सबमिट या टॅबवर क्लिक करायचं आहे. फायनल सबमिट या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा मेसेज येत नाही आहे. फायनल सबमिट या टॅबवर क्लिक केल्यानंतर सहसा फॉर्म सबमिट होतो. तर अशा प्रकारे या योजनेअंतर्गत तुम्हाला अर्ज करता येईल. तर यामध्ये विद्यार्थ्यांनी एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेतला नसावा अशी अट महाज्योती पोर्टलमार्फत देण्यात आलेली आहे. तर या संदर्भात डिटेल माहिती व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येईल. तर अशा प्रकारे महाज्योती मोफत jee neet पुस्तक संच योजना जी आहे तर याचा जो फॉर्म कसा भरायचा या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहिली. तर ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.